नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. उद्या वर्षातील शेवटचा गुरुपुष्यामृत योग आहे. बघा, उद्या मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवार देखील आलेला आहे आणि या दिवशी वर्षातील शेवटचा हा गुरुपुष्यामृत योग आहे. या वर्षामध्ये तीन गुरुपुष्यामृत योग होऊन गेले आहे आणि हा चौथा गुरुपुष्यामृत योग आहे. या दिवशी आपल्याला आंब्याच्या पानांचा हा एक प्रभावी उपाय करायचा आहे. यामुळे आपल्या आयुष्याचं सोनं होणार आहे. रात्रीतनं आपलं नशीब बदलल्याशिवाय राहणार नाही. अत्यंत प्रभावी असा हा उपाय आहे. गुरुपुष्यामृत योग बघा, हा सर्वात महत्त्वाचा योग समजला जातो. सर्व नक्षत्रांमध्ये सर्वात महत्त्वाचं नक्षत्र हे समजलं जातं. या दिवशी नवीन वस्तूंची खरेदी करणं, नवीन वाहनांची खरेदी करणं, याचप्रमाणे सोनं खरेदी करणं अतिशय शुभ मानलं जातं. तुम्हाला जर का सोने खरेदी करणं शक्य नसेल तर तुम्ही या दिवशी अगदी स्वस्ताची, अगदी दोन रुपयाची वस्तू देखील खरेदी करू शकतात. ती कोणती वस्तू खरेदी करायची या विषयाचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, तो व्हिडिओ देखील तुम्ही पाहू शकतात. योगा योगाने उद्या गुरुवार आलेला आहे आणि गुरुवारी आपण माता लक्ष्मीची देखील सेवा करत असतो. याचबरोबर आपल्याला गुरुपुष्यामृत योग असल्यामुळे आपल्याला या दिवशी काही माता लक्ष्मीच्या आणि त्यांच्याबरोबर भगवान विष्णूंच्या देखील पूजा करायची आहे. यामुळे बघा माता विष्णू भगवान विष्णू आणि याचबरोबर माता लक्ष्मीचा आशीर्वाद देखील आपल्याला प्राप्त होणार आहे. गुरुपुष्यामृत योग या दिवशी विविध सेवा आणि उपाय हे केले जातात. याचं फळ आपल्याला हे शंभर टक्के मिळतं असं म्हणतात. तुम्हाला जर का एखादा नवीन व्यवसाय, एखादा नवीन धंदा सुरू करायचा असेल किंवा बंद पडलेलं काम चालू करायचं असेल तर तुम्ही या दिवशी ते अवश्य करावं. असं म्हणतात. या दिवशी नवीन चालू केलेलं काम यामध्ये कधीही खंड पडत नाही किंवा ते कधीच संपायला येत नाही किंवा ते कधीच संपुष्टात येत नाही. सोनं जर का तुम्ही या दिवशी खरेदी केलं तर तुमच्या सोन्यामध्ये उत्तरोत्तर वाढ होते असं म्हणतात. खरेदी केलेलं सोनं हे कधीच संपत नाही किंवा ते कधीच मोडण्याची वेळ आपल्याला येत नाही. यामुळे या दिवशी सोन्याची देखील खरेदी हे आवर्जून केली जाते. याचबरोबर या दिवशी आपल्याला आंब्याचा पानांचा हा प्रभावी उपाय करायचा आहे. बघा, आंब्याची पानं ही प्रत्येक शुभ कार्यामध्ये वापरली जातात. प्रत्येक धार्मिक विधीमध्ये, प्रत्येक धार्मिक पूजेमध्ये सर्वात प्रथम आंब्याच्या पानांना स्नान आहे. आंब्याच्या पानाशिवाय कुठलीही पूजा केली जात नाही. तर अशीच आपल्याला उद्या अकरा पानं घ्यायची आहे. अकरा आंब्याची पानं घ्यायची आहे. पानं स्वच्छ धुवून घ्यायची आहे. मातीची असेल, धुळीची असेल तिला स्वच्छ करून घ्यायची आहे. पानं घेताना ती चांगली घ्यायची आहे. देठाची पानं आपल्याला घ्यायची आहे. तुटलेली, चिरलेली, खराब झालेली पानं आपल्याला अजिबात घ्यायची नाही आहे. ही पानं आणल्यानंतर आपल्याला ही पानं स्वच्छ धुवून घ्यायची आहे. आता बघा, तुम्हाला हा उपाय कधी करायचा आहे तर हा उपाय तुम्हाला उद्या सकाळी करायचा आहे. तुम्ही बारा वाजेच्या आतमध्ये हा उपाय करू शकतात. अत्यंत शुभ असा हा उपाय आहे. आपल्याला अकरा पानं आणून ती स्वच्छ धुवून घ्यायची आहे. ह्या पानावर आपल्याला हळदीने किंवा चंदनाने स्वस्तिक काढायचं आहे.
स्वस्तिक काढल्यानंतर आपल्याला त्यामध्ये चार बिंदू द्यायचे आहे, बाजूला दोन उभ्या रेषा देखील द्यायच्या आहे आणि हे आंब्याच्या पानाचं आपल्याला तोरण बनवायचं आहे. तुम्ही एका दोऱ्यामध्ये ओवून किंवा आंब्याच्या पानाची ती का दांडी असते त्या दांडीला गाठ मारून तुम्ही याचं तोरण बनवू शकतात आणि हे तोरण आपल्या मुख्य दरवाजाला लावायचं आहे. उद्या आपल्या मुख्य दरवाजाला स्वच्छ करायचं आहे, त्याचबरोबर दरवाजाला हळदीचं लेपन देखील करायचं आहे. या विषयीचा व्हिडिओ आपल्या चॅनेलवर आहे, तो व्हिडिओ देखील तुम्ही पाहू शकतात. बघा, उद्या महिलांनी कोणते कामं आवर्जून आपल्या घरामध्ये करायचे या विषयीचा देखील व्हिडिओ आपल्या चॅनेलवर आहे, तो व्हिडिओ देखील तुम्ही पाहू शकतात. तर अशा पद्धतीचं तोरण आपल्याला बनवायचं आहे आणि हे तोरण आपल्या मुख्य दरवाजाला लावायचं आहे. यामुळे बघा आपल्या घरात सगळं काही शुभ होत असतं, मंगल होत असतं. आंब्याची पानं ही शुभतेचे प्रतीक आहे. आंब्याची पानं ही मंगल मांगल्याची प्रतीक आहे. त्यामुळे आंब्याच्या पानांचं तोरण आवर्जून आपल्याला उद्याच्या दिवशी आपल्या दरवाजाला लावायचं आहे. याचबरोबर तुम्ही पौर्णिमा असू द्या, चतुर्थी असू द्या, अमावस्या असू द्या, अशा विशिष्ट तिथीला तुम्ही आंब्याच्या पानांचं तोरण लावू शकतात. याचबरोबर आंब्यांचा पाण्याचा डगळा देखील तुम्ही तोडून आपल्या मुख्य दरवाजाला लावू शकतात. आता हे तोरण लावल्यानंतर तुम्हाला जे जोपर्यंत ही पानं चांगली असतील तोपर्यंत हे तोरण ठेवायचं आहे आणि जो जेव्हा ही पानं खराब होतील, सुकतील तेव्हा हे तोरण आपल्याला लगेच काढून ठेवायचं आहे. बघा, काही वेळेला काय होतं, पानं सुकून जातात तरी अशी तोरण, अशी आंब्याची पानं आपल्या दाराला ही अशीच लागलेली असतात. तर ही एक प्रकारची निगेटिव्ह ऊर्जा आहे. बघा, सुकलेल्या पानांचं तोरण किंवा सुकलेली पानं कधीही आपल्या दरवाजाला ठेवायची नाही. यामुळे एक प्रकारची निगेटिव्ह ऊर्जा तयार होते आणि ही निगेटिव्ह ऊर्जा आपल्या घरामध्ये प्रवेश करते आणि यामुळे आपल्या घरातील वातावरण देखील निगेटिव्ह बनतं. तेव्हा आपल्याला ही पानं सुकल्यानंतर लगेच काढून टाकायची आहे. ही पानं तुम्ही निर्मल्यात टाकू शकतात, एखाद्या झाडाखाली तुम्ही टाकू शकतात. तर हा अत्यंत प्रभावी असा उपाय आपल्याला उद्याच्या दिवशी करायचा आहे. त्याचप्रमाणे प्रत्येक मार्गशीर्ष गुरुवारी तुम्ही आंब्याच्या पानांचं तोरण तुमच्या मुख्य दरवाजाला लावू शकतात. व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती आवडली असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा. चॅनेलवर नवीन असाल तर अशीच माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.